नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ढाबा स्टाईल पनीर मसाला घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पनीर घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी दही घेतलेला आहे. दही मात्र फ्रेश असावं, शिळं नसावं. शिळं म्हणजे 2-3 दिवसाचं नसावं, कारण त्यामुळे दह्याचा आंबटपणा जास्त वाढलेला असतो. 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हळद. हळद मात्र किंचित टाकायची आहे, जास्त हळद टाकली तर भाजीला जसा पाहिजे तसा आपल्याला कलर येत नाही, म्हणून थोडीच वापरावी. 1 चमचा पनीर मसाला, अर्धा चमचा मीठ टाकायचा आहे. मीठ मात्र तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकायचं आहे. आता हा सर्व मसाला पनीरला चांगला मिक्स झाला पाहिजे. पनीर आणि मसाला मिक्स करून झालेला आहे. पनीरमध्ये मसाला मुरण्यासाठी ठेवून देऊया, तोपर्यंत आपण मसाला भाजण्याची तयारी करून घेऊया. इथे मी 4 मीडियम साईजचे कांदे पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेले आहेत. 4च मीडियम साईजचे टोमॅटो तेही पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेले आहेत. गॅसवर कढईत 1 चमचा तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये कांदा टाकून चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत आपण वाटणासाठी कोणकोणते मसाले घेतलेले आहेत ते पाहूयात. बदाम घेतलेला आहे, तुम्ही बदामाऐवजी काजूही वापरू शकता. 1 चमचा खसखस, इथे मी लवंग, दालचिनी, काळी मिरी, शहाजिरी थोडंसं घेतलेलं आहे. 1 चमचा बडीशोप घेतलेली आहे. थोडंसं अद्रक, 2-4 हिरवी मिरची, थोडीशी देठासहित कोथिंबीर घेतलेली आहे. थोडीशी सुकी लाल मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे. तर इथे तोपर्यंत आपला कांदाही थोडाफार शिजलेला आहे. गॅस मात्र मी मीडियमच ठेवलेला होता. तर आता इथे कांदा चांगला गुलाबी कलर येईपर्यंत भाजलेला आहे. आता ह्यामध्ये टोमॅटो टाकून तोही चांगला भाजून घेऊया. टोमॅटो चांगला मऊ शिजला की त्यामध्ये हे सर्व मसाले टाकून भाजून घ्यायचा आहे. आता हे सर्व मसाले भाजून झाले की त्यामध्ये वरून देठासहित कोथिंबीर घेतलेली होती तीही यामध्ये टाकून भाजून घ्यायची आणि गॅस मात्र बंद करून हा मसाला थंड होण्यास ठेवायचा आहे. आता हा मसाला थंड झालेला आहे. ह्या मसाल्याची आपण मिक्सरला पेस्ट करून घेऊया. तर इथे बघू शकता मस्त आपली मसाल्याची एकदम बारीक फाईन पेस्ट बनवून तयार झालेली आहे.
गॅसवर दुसऱ्या कढईत 3 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता त्यामध्ये 2 तेजपत्ता, थोडीशी शहाजिरी टाकायची आणि नंतर मग जी आपण मसाल्याची पेस्ट बनवलेली होती ती ह्यामध्ये टाकून चांगलं मंद गॅसवरती मसाला भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपल्या मसाल्याला मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये काही ड्राय मसाले टाकून घेऊयात. 1 चमचा काळं तिखट, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा पनीर मसाला, अर्धा चमचा विलायची पावडर आणि मीठ टाकायचं आहे. मीठ मात्र बेताने टाकायचं आहे, कारण आपण पनीरला मसाला लावून ठेवलेला होता, त्यामध्ये टाकलेलं होतं. आता हे सर्व मसाले मिक्स करून थोडंसं परतवून घ्यायचं आहे आणि मग वरून थोडंसं पाणी टाकून मसाला आणखीन एक वेळेस पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मसाल्यातील पूर्णपणे पाणी आटलेलं आहे आणि चांगलं तेलही सुटलेलं आहे. आता हा सर्व मसाला एकदम परफेक्ट शिजलेला आहे. ह्यामध्ये आपण पनीर ॲड करूया. पनीर चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मात्र मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवरतीच एक वेळेस हा पनीर मसाला करून बघा, एकच नंबर चवीला लागतो. बाहेरच्या पनीर मसाल्याची चव ह्या पनीर मसाल्यापुढे एकदम फिकी पडेल, इतकी चविष्ट आणि अप्रतिम लागते. एकदा तुम्ही जर हा पनीर मसाला बनवून खाल तर ह्याची चवच विसरणार नाही, इतकी टेस्टी लागते. तर साध्या सिंपल आणि घरगुती पद्धतीने तुम्हीही एक वेळेस अशा पद्धतीने पनीर मसाला करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. आणि हो, नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक मात्र अवश्य करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.